आज मी गेली होती शुक्रवारच्या बाजारात. बाजारात खूप गर्दी होती, खूप लोक होते, खूप छान बाजार एकदम भरगच्च भरला होता. आणि तुम्हाला दाखवते मी बाजारात किती दाखवते तुम्हाला मी. आणि छान असं खूप मोठा बाजार आहे आमचं पालघरचं. मी तुम्हाला दाखवते बघा किती भरले, बापरे. इथे सगळ्या घरगुती वस्तू मिळतात. खूप जे हवं आहे, जे आपल्या घरासाठी पाहिजे त्या सगळ्या वस्तू आपल्याला इकडे मिळतात. बघा तुम्ही पण या पालघरच्या बाजारात. शुक्रवारी फक्त सकाळच्या टायमात असतं. सकाळच्या टायमात म्हणजे 7-8 वाजेपासून सुरुवात होते, ते संध्याकाळ असतं. तर या तुम्ही पण, खूप छान वस्तू मिळतात. आता तर राख्या वगैरे सगळं, आता रक्षाबंधन जवळ आली आहे. हाय फ्रेंड्स, तर मी आहे prachi sankhe. तर तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हा बाजारात गेली होती, एवढे छान मला मासे मिळाले ना, सुंदर मासे बघा किती ताजे आहेत, किती सफेद पाण्याचे आहेत, एकदम छान सुंदर पॉपलेट मिळाले. हे बघा, असे व्हाईट पाणी निघालं ना तर पॉपलेट छान आहे. हे बघा किती छान, आणि मुशी पण एकदम सुंदर आहे. या माशाला शार्क मासा पण असं म्हणतात. आणि ही खाजरी आहे, ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे मला सांगा. हे ओले बोंबील आहेत, किती सुंदर आहे बघा. आता श्रावणातच खूप सुंदर मच्छी मिळते. आज सुनीता मावशी काय दाखवायचं आपण?
आपण आणलंय बाजारातून पापलेट.
भरलेलं पॉपलेट दाखवूया का?
हो.
ओके, चला रेसिपीला सुरुवात करूया. चला फ्रेंड्स, आपण बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. पॉपलेटच्या भरीतसाठी लागणारं साहित्य तुम्हाला मी सांगणार आहे आज.
हा आहे काश्मीरी मिरची पावडर, मीठ, हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला आणि वाटणाचं साहित्य तुम्हाला दाखवते. हे आलं आहे, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि हे आहे लिंबाचं रस आहे आणि हा पॉपलेट आहे. बघा पॉपलेट किती ताजं आहे, एकदम सफेद आहे, एकदम चकचकीत आहे. बघा किती सुंदर आहे पॉपलेट. तर तुम्हाला मी आता ही रेसिपी करून दाखवते. बघा फ्रेंड्स, हा आहे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, भाजून घेतलेलं आहे. लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं धुवून घेतलेलं आहे मी. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची चांगले असे धुवून घेतलेले आहेत आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. झालंय का बघून घेऊया आपण. अजून व्हायचे, थोडंसं पाणी टाकून घेऊया, थोडं पाणी टाकून घेऊया आपण. असं बारीक वाटून घ्यायचं. अजून हवं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हा लिंबाचं रस आहे, लिंबाचं पाणी आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर आपण हा मसाला पॉपलेटला लावून घेऊया. हा पॉपलेट आहे बघा किती सुंदर आहे, एकदम ताजं आहे, एकदम व्हाईट कलरचं आहे, सफेद. आता तुम्हाला मी लावून दाखवते मसाला. हा पूर्ण एकत्र करायचं. मग मसाला थोडा सगळं एकत्र करायचं आणि पॉपलेटला वरून लावून मॅरिनेट करून ठेवायचं अर्धा तास. हा बघा, अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं, पॉपलेटला लावून ठेवायचं, मॅरिनेट करून ठेवायचं आहे पॉपलेटला छान असं. बघा किती मस्त असं कापलंय, बघा किती सुंदर बघा. तसं पूर्ण पॉपलेटला मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
असं छान असं मॅरिनेट करून ठेवायचं. आता पलटी मारायची आपल्याला. हे बघा, अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे बघा, मी आता अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवते. मॅरिनेट करताना ना थोडंसं 1 चमची एवढं वाटण, हिरवं वाटण घ्यायचं. मी तुम्हाला सांगायला विसरली फ्रेंड्स, तर हे असं हिरवं वाटण पण लावून घ्यायचं आहे. बघा, हिरवं वाटण पण असं छान लावून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे असं छान असं आतमध्ये पण लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने असं लावून घेतलं ना की चांगलं असं मॅरिनेट होते. बघा, आता अर्धा तास अजून ठेवून द्यायचं आहे मॅरिनेटला आणि मग आपण त्याच्यात भरून फ्राय करायला ठेवून देऊया. थांब, भरून घेऊया. वाटणामध्ये मीठ पण टाकायचं हां. खोबऱ्याचं जेव्हा तुम्ही वाटण करणार, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, त्यावेळेस थोडं मीठ पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि असं चांगलंसं आतमध्ये आतपर्यंत जाईल असं भरून घ्यायचं. आणि मग असं असं बाहेर निघत असेल सारण तर काढून घ्यायचं आणि मग असं भरून घ्यायचं छानपैकी. बघा, आणि मग आता तेल आपण तवा ठेवूया. तर आपण तवा ठेवूया, गॅस मीडियम आचेवर ठेवूया. तवा गरम होऊ द्या, मग आपण तेल टाकूया. तेल टाकते, तेल टाकून घ्यायचंय आणि मग तेल गरम होऊ द्यायचं. थोडंसं लसूण ठेचून घ्यायचंय आणि मग असं छान असं गरम होऊ द्या आणि मग आपल्याला पॉपलेट सोडायचं आहे. एक मिनिट, पॉपलेट असं सोडायचं आहे. गॅस एकदम मोठं ठेवायचं नाही आहे, मीडियम आचेवर ठेवायचं आहे. थोडं लहान, मीडियम आचेपेक्षा थोडंसं लहान केलं तरी चालेल. तर आपलं पलटी मारून आपण घेऊया. बघा किती छान झालं, कलर किती सुंदर आलाय बघा. आता एक साईड झालेली आपली, आता दुसरी साईड चांगली होऊ द्यायची आणि मग आपण खाऊया. मग पॉपलेट असं पलटी मारायचं आहे व्यवस्थित. एक मिनिट हे कर डिलीट. मग असं पॉपलेट असं छानपैकी असं पलटी मारायचं. आतलं सारण असं पडलं नाही पाहिजे. आपलं रेडी झालेलं आहे. चला लवकर बघूया आपण कशी झाली आहे पॉपलेट. चला चला मम्मी, चला टेस्ट करा. माई चल टेस्ट कर, कसं झालंय बघूया आपण.
गरम आहे मम्मा.
चला लवकर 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 लवकर.
मला पण दे ना मम्मा एक काढून. हा मम्मा, मला पण काढून दे एक.
खूप छान झालंय, खूपच छान झालं बेटा.
कुठून आणलं?
शुक्रवारच्या मार्केटमधून आणलं मम्मी.
मम्मा, मी पण आलेले ना.
हो, किती सुंदर.
आजच गेलं, आजच गेलं ना, आजच बनवलं.
हा बघ किती छान आहे बघ माई, कशी टेस्ट आहे.
काय सुंदर चव आहे ग.
खूप भारी आहे.
छान झालंय ना एकदम,
फारच हो, खूप सुंदर.
भारी आहे.
खूप सुंदर झालेलं आहे. हवंय तुला?
फारच भारी. एकदम फ्रेश आहे.
खूप गरम आहे.
एकदम फ्रेश, खूप छान आहे.
फ्रेंड्स, खूप भारी आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि always keep
Smiling and bye bye.
and bye bye.